श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी हे फार लवकर प्रसन्न होतात. तुम्ही त्यांची मनोभावे भक्ती केली तर ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतात. मला फार अडचणी आल्या होत्या तेव्हा मी त्यांच्या मंदिरात जाऊन स्वामींना शरण गेलो. त्यानंतर माझी सर्व संकटे दूर झाली. माझी आई स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला जेव्हा गंध लावायची त्यावेळी ओम त्रिशूळ अशी चिन्हे आपोआप यायची. त्यांची आठवण मनापासून काढली की सुगंध यायचा. माझी स्वतःची अशी इच्छा होती की मला सद्गुरू मिळावेत. त्यासाठी स्वामींची गुरुरूपात मी भक्ती करायचो. त्यांची नऊ वर्ष सेवा केली आणि त्यानंतर मला माझे गुरु मिळाले. ही मी त्यांची कृपाच मानतो. आज जरी मी त्यांची भक्ती करत नसलो तरी त्यांच्याबद्दल मनात प्रेम आणि भक्ती आहे आणि कायम राहील. मी नानासाहेब गद्रे हे स्वामी परंपरेतील सत्पुरुष होते. त्यांच्याकडे कधीकधी जायचो. त्यांनी मला एकदा गुरुपौर्णिमेला सहा वर्ष आधी माझ्या सद्गुरूबद्दल सांगितले होते. ते सर्व तसेच झाले. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. असे बरेच अनुभव स्वामी कृपेने मला आले. लोक मानतात म्हणून कुठल्या गुरुच्या नांदी लागण्यापेक्षा श्री स्वामींची भक्ती करावी. ते योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करतात. फक्त विश्वास ठेवा आणि स्वतः अनुभव घ्या. बाकी स्वामींची इच्छा. श्री स्वामी समर्थ.